हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण वेस्टर्न डिश करणार आहोत, ती म्हणजे pasta, तोही इंडियन स्टाईलमध्ये. मी कांदा घेतला आहे, शिमला मिरची, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि चीज इतकं साहित्य घेतले. अगदी झटपट आणि tasty pasta तयार होतो. आपण pasta म्हटलं की बाहेर खायसाठी जातो, घरी करून बघा, नक्कीच आवडेल. आता मोठ्या पातेल्यात मी पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल टाकलं आहे. हा इथे pasta बॉईल करायचा आपल्याला, pasta ओव्हरकुक करायचा नाही. हा macaroni pasta घेतला आहे मी, तुम्ही कुठलाही pasta घेऊ शकतात. पाण्याला छान उकळ आली की आपण त्यामध्ये macaroni pasta टाकायचा आहे. बघा, खूप झटपट आणि tasty, सेम बाहेरपेक्षाही जास्त छान चवीचा हा pasta घरी तयार होतो, तोही अगदी अर्ध्या तासामध्ये. मग करणार ना मंडळी ही नवीन रेसिपी ट्राय? रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपला छान pasta कुक होतोय तोपर्यंत आपण एका चमच्याच्या सारखं हलवत राहायचं आहे बघा, कारण की pasta तळाला लागण्याची शक्यता असते. आणि अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये हा बॉईल पाण्यामध्ये छान pasta रेडी होतो बघा. चेक करायचा आपल्याला, pasta तुटला की समजून घ्यायचं की आता झाला आहे. जास्त तुटू द्यायचा नाही, तर तुकडे पडतात आणि चिकटतात एकमेकांना ते pasta. साधारण 4 मिनिट लागलेत मला. आता हे चाळणीमध्ये टाकून आपल्याला चाळून घ्यायचे आहे यातील पाणी आणि पसरून ठेवायचं आहे. असे केल्याने काय होतं, pasta ओव्हरकुक होत नाही, म्हणून ही प्रोसिजर नक्की करायची आपल्याला. यातील सगळी उष्णता काढून टाकायची बघा. आता कढईत बटर घेऊया, 1 चमचा आणि 1 चमचा तेल. तेल का टाकलं तर बटर जळू नये म्हणून. तुम्ही इथे पूर्णपणे तेलाचा देखील वापर करू शकतात, पण बटरने फ्लेवर छान होतो म्हणून मी बटर वापरलं आहे. बटर गरम झालं की आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकूया. हाय फ्लेमवर 2 मिनिटांसाठी लसूण आणि अद्रक परतायचे बघा आपल्याला. छान परतून घेऊया बघा, खूप छान फ्लेवर येतो असं केल्यास. आणि हिरवी मिरची देखील मी परतून घेते. इथे हिरवी मिरची तुम्ही स्किप देखील करू शकतात. त्यानंतर कांदा फ्राय करायचा आपल्याला त्याच्यामध्ये. ह्या भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीत आपल्याला, अगदी 2 मिनिटांसाठी फक्त सॉटे करायचे आहेत आपल्याला बटरमध्ये. असे केल्यास सेम बाहेरसारखा pasta होतो, कुठलाही आपण मसाला वापरणार नाही, pasta मसाला. त्यानंतर मी 2 बारीक टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते देखील टाकायचे आपल्याला. टोमॅटोची क्वांटिटी जास्त ठेवायची आपल्याला, त्याने pasta छान तयार होतो, पास्ताचा सॉस छान तयार होतो म्हणून, आणि टेस्टला अप्रतिम लागतो. नंतरून टोमॅटो टाकल्यानंतर आपण 1 चमचा मीठ टाकून झाकण ठेवून त्याला टोमॅटोला गाळ शिजून घ्यायचं बघा. आणि चमच्याच्या साहाय्याने कुचकरून देखील घ्यायचं आहे कांद्यामध्ये. टोमॅटो छान शिजला की आपण त्यामध्ये शिमला मिरची, गाजर टाकायचं आहे. शिमला मिरची गाजर टाकल्यानंतर मी ते मेयोनीज वापरते, तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता, तुम्ही चीज देखील वापरू शकतात, फक्त माझ्याकडे होती म्हणून मी टाकली. मी साधारण 2 चमचे मेयोनीज आणि 2 चमचे टोमॅटो केचप वापरणार आहे इथं.
हे देखील आपल्याला या भाज्यांमध्ये छान परतून घ्यायचं बघा, अगदी मिक्स करून घ्यायचं फक्त. गॅसची फ्लेम इथं मंदच आहे आपली. ते टाकल्यानंतर मी आता 1 चमचा लाल तिखट वापरणार आहे. हे लाल तिखट तुमच्याकडं असल्यास टाका, नाहीतर चिली फ्लेक्स टाकले तरी चालतील. माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते म्हणून मी लाल तिखट वापरणार आहे इथं. लाल तिखट तेलात परतून घ्यायचं बटरमध्ये. त्यानंतर मी काळी मिरी पावडर वापरते. तुमच्याकडे नसेल 4-5 हिरवे काळ्या मिऱ्या कुटून घ्या. त्यानंतर 1 चमचा ऑरेगॅनो स्किप देखील करू शकतात, नाहीतर मिक्सअप्स वापरू शकतात, नाहीतर काळी मिरी पावडर छान लागते. हे सगळं एकत्रितपणे टाकून गेल्यानंतर आपण बॉईल केलेला pasta टाकूया. pasta इथे अर्धवट गरम होता. pasta टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे बघा आपल्याला. या मसाल्यामध्ये सगळं कोट करून घ्यायचं आहे पास्ताला. इथे झाकण वगैरे ठेवण्याची काही आवश्यकता नाही. सगळं मिक्स केल्यानंतर मी पुन्हा 1 चमचा टोमॅटो केचप आणि थोडी मेयोनीज वापरणार आहे. अशाने टेक्स्चर छान येतं पास्ताला, क्रीमी टेक्स्चर येतं, टेस्टला पण अप्रतिम लागतो. म्हणून वरून थोडा सॉस नक्कीच टाकायचा आपल्याला. आणि सॉस टाकून पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं बघा, फक्त हलवून घ्यायचं आपल्याला. दिसायलाच इतकं छान दिसतो ना मंडळी pasta. त्यानंतर किसलेलं चीज टाकायचं आपल्याला यामध्ये. चीज टाकल्याने छान फ्लेवर येतो. चीज हा पास्ताचा मेन इन्ग्रेडियंट्स आहे, त्यामुळे चीज स्किप करायचं नाही आपल्याला. इथे चीजचे क्यूब आणून तुम्ही छान किसून घ्या, किसणीने छान होतो. आणि वरून आपण झाकण ठेवून द्या. पुन्हा चीज मेल्ट होण्यासाठी झाकण ठेवायचं आपल्याला. अगदी अर्ध्या तासामध्ये टेम्पटिंग असा pasta तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो. झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनी चीज मेल्ट झालं की झाकण काढूया बघा. आलं ना मंडळी तोंडाला पाणी. चला मग सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट देखील करा. आता छान मिक्स करून आपण सर्व करूया गरमागरम pasta. वरून थोडी कोथिंबीर टाकायची इंडियन टच येण्यासाठी, नाही वापरले तरी चालेल. सर्व करून घेऊया बघा. तोंडालाच पाणी येते हे बघून तर खूप छान, मुलांना तर खूप आवडतो. मग बाहेरून pasta आणण्याची काही गरज नाही, घरीच pasta बनवा. तसेच रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.